नानी मामीकडे बघायला यायचा दररोज. माझ्या होत्या लग्नासाठी क्रायटेरिया 3, त्या असल्याशिवाय मी करणार नव्हती लगीन.
दीदीने दिलाय 85.
85.
भावांचा चेहरा बघ. बायकोन दिला प्लस पोयम ऐकायला लागली 4 मिनिटाची. हाय नमस्कार, कशा सर्व? माझं नाव राजदीप घरत, मला सर्व प्रेमाने राज म्हणतात आणि तुमचं स्वागत आहे आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनल Raj_karanjacha यावरती. आज फॅमिली ब्लॉग असणार आहे आणि आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला भेटणार आहे बघायला माझ्या मोठ्या भाऊंचा वाढदिवस. दीदीकडून भाऊंना एक स्पेशल बर्थडे गिफ्ट भेटणार आहे. तो बर्थडे गिफ्ट असा सरप्राईज नाही, पण जो तो काय आहे थंबनेल टायटल बघून तर तुम्हाला समजलंच असेल बघायला ना. आणि फॅमिलीसोबत मजा मस्ती असेल ते मी तुम्हाला दाखवण्याचा थोडक्यात प्रयत्न करीन. तर टाइमपास न करता हा ब्लॉग सुरू करूया आणि एन्जॉय करा आमचा फॅमिली ब्लॉग, मजा येईल. रोम सोबत केक सिलेक्शनसाठी आलोय. काय आज एक नाही, तुला 2 बर्थडे केक सिलेक्ट करायचे आहेत आणि त्याने ऑलरेडी एक केलेले आहेत. त्याच्यातून पहिला कुठला आहे?
हेझलनट.
हेझलनट त्याने चॉईस केला आहे आणि दुसरा रसमलाई, त्याचा फेवरेट आहे म्हणून त्याने कुठला
खालचा रसमलाई. याच्यावर लिवा घ्यायचा काय? कुल्फी, फालुदा.
चेंज केलंस का काय? तुला कुठला घ्यायचा आहे? तुला पाहिजे तो घे.
यो आणि यो.
हेझलनट, हेझलनट आणि कुल्फी.
हा.
ओके, हेझलनट आणि कुल्फी घ्यायचं आहे तर ठीक आहे, हेझलनट आणि कुल्फी घेऊ. ठीक आहे. हे बघा सर्व मित्र परिवार जमलेला आहे बर्थडे साठी. सागर हे बघा कामावरूनच आलाय, कामावरून आलाय. राजादा हायकर, ए राजादा हायकर, हाय राजा थली दादा आहे आणि कल्पेश दादा.
हाय. आपले कॅप्टनचा
मग आज सोमवार, आज का पार्टी बिर्टी नसेल ना काय?
नाही, पार्टी आमच्या असते, पण आमच्या कॅप्टनचाच उपवास आहे, तर मग आजचा जरा आराम घेतो.
आज आराम. ओके,
तो बोललाय त्या दिवशी करू पार्टी, ती पेंडिंग ठेव व्हिडिओ.
पेंडिंग. ओके ओके. हे बघा नीलकंठ दादा पण आला आहे. बघा एंट्री झालेली आहे, ग्रँड एंट्री ठीक आहे. आणि आतमध्ये कोण कोण आहे बघू दे. हे बघा, ए हाय, हा अक्का पण आले. आई हाय करा.
हाय.
जो काय फायदा नाही या वयात जर तुम्ही कमवू शकत नाही तर काय फायदा नाही तुमचा, तुमचा धंदा बदला. बाबाजी ए तक्ष हाय कर. तक्की इकडे कॅमेरावर व्हिडिओ काढते तुझे, हाय कर हाय. हे बघा केक केक आलेला आहे. लीला, लीला अक्काचा ब्रँड आहे ना यो?
हो.
लीला म्हणजे अक्काचा ब्रँड. हे बघा सर्व. आणि हा एक क्यूटसा छोटूसा केक कोणाकडून आलाय?
कविता ताई.
कविता ताई फोडा.
केक मला केक.
पहिले हॅपी बर्थडे, ए हॅपी बर्थडे. कोण ओरडली? कोण ओरडली?
कविता आहे, कविता आहे, ठीक आहे, कविता हाय.
ए तिने एक स्टोरी आणि कविता लिहिलेली आहे, ती वाचून दाखवायची आहे. समज रोहन बद्दल स्टोरी लिहिलंय. दीदीने स्टोरी लिहिलंय, ती ऐकायची नसल तरी तुम्हाला ऐकायला लागेल.
ऑप्शन नाही.
ऑप्शन नाही, ऑप्शन नाही.
तुम्ही लिहिलीस तरी तुला वाचायला कशाला पाहिजे?
एवढी मोठी आहे.
3 पेजांची कविता लिहिलेली आहे पलाली पोरा.
एवढी मोठी आम्ही जेवढ येतो एवढी मोठी असते काय?
ठीक आहे, वाचू सुरुवात कर. सायलेन्स. अरे तुम्ही मला लाजवता.
हे इधर उधर देखो, इधर उधर.
स्टोरी म्हणजे ही पोयम आहे आमच्या दोघांबद्दल, आपल्याबद्दल, सगळ्यांबद्दल. दिवस ऐका आता. दिवस होता आषाढी एकादशी, तारीख 7 जुलै 87. पंढरपुरात पोचली विठ्ठलाची वारी. जन्म झाला ह्याचा पाटीलांच्या घरी. नाव ठेवला त्याचा रोहन, असे झाले नामकरण. गेले दिवस हसत खेळत, मित्रांसगे बोलत बोलत आणि रुळत. राजा कुणाल, राजा कल्पेश, राहुल यांची झाली त्याच्या आयुष्यात चाहूल. यांना जेव्हा करायचा असे मेळावा, पिकनिक स्पॉट मध्ये फिक्स होता गोवा. नानी मामीकडे बघायला यायचा दररोज.
28 जानेवारीला केला मला प्रपोज. उत्तराची लागली होती घाई, माझा उत्तर होता नाही. बॉयफ्रेंड हवा होता मला टॉल, डार्क अँड हँडसम. त्याने पण ठाणले की हम भी नहीं किसी से कम. माझ्या होत्या लग्नासाठी क्रायटेरिया 3, त्या असल्याशिवाय मी करणार नव्हती लगीन. घर माहेर म्हणजे माझं आहे खूप लांब माझ्या रोड पासून. गाड्या दिसल्या पाहिजे गॅलरीत बसून. ही क्रायटेरिया 1 होती. मुलगा पाहिजे इंजिनियर अँड जॉबला हवा नेवीत. पप्पा बोलायचे तूल रासवाला आहे का कुणी ओळखीत. बोलता बोलता कळलं की हा तर आहे तूल राशीतला, घर आहे रस्त्यावर आणि सोडलं पण नाही इंजिनिअरिंगला. आता फक्त एक गोष्ट बाकी, लागला पाहिजे हा इन नेव्ही. शिक्षण घेतला मी आणि लागले मीच नेव्हीत. पप्पांना बोलली मी की झाल्या माझ्या क्रायटेरिया फिट. मम्मी पप्पा आणि आई पप्पांचे खूप खूप आभार, कारण ते झाले आमच्या लग्नासाठी तयार. लग्न झालं, मी BRCला लागली, मुलगा झाला, नेव्हीमध्ये जॉब पण लागला. जशी झाली आमच्या लाईफमध्ये रोमची एंट्री, आम्ही फिरायला लागलो आउट ऑफ कंट्री. फ्लॅट घेतले, कार घेतली, पण एक होतं बाकी, तेही पूर्ण झाले, आला आमचा तक्की.
कुठे आहे तो बघ काय.
गाड्यांची आवड होती खूप, डोळ्यामुळे आईने पुरी केली नाही. लक्ष्मीच्या रूपाने आले मी, आता काही कमी नाही. करून द्रोणागिरी आई आणि शिवची भक्ती, येवो तुझ्यात हनुमानाची शक्ती. हेल्पफुल आहेस तू व्यक्ती, पण प्रत्येक वेळी गप्प बसायला करू नको मला तू सक्ती. आज आहे 38वा बड्डे, ईश्वरचरणी एक अजून इच्छा, 83rd बड्डेला आपण असंच भेटू त्याच्या, तेव्हा पण मी करीन कविता. असंच टिकून राहावं आपला नाता. ओके, हा समाधान असाच आयुष्यात राहावा, निगेटिव्ह गोष्टीमध्ये भाग नसावा, आमच्याकडून खुशीचं वातावरण पसरावा. एवढं बोलून मी घेते आता विसावा.
बाबा झाली याची एंट्री बघ.
चला.
पहिला आम्हाला तर या आई का तर 5,000 दे पोरांना.
Thank you for listening, thank you.
5,000 दे आता पोरांना.
अरे 3 तास घालवलं बनवायला, डोका लावून लावून मग.
बनवलंस, मस्त बनवलास, पण शेवटची लाईन मला टेन्शन मध्ये आली. आता 38 83 ला आपण भेटू.
हा, मग तेच इच्छा आहे माझी. इच्छा आहे माझी हो अशी.
85, 86. काय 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 म्हणते?
83 बर्थडे असेल तेव्हा आपण परत एकत्र येऊ.
आता 83 वा.
मस्त चालू आहेत सगळ्यांच्या.
लास्टला पाहिजेच होता नाव चाहूल टाकायला. रोज मार्क दे, 10 पैकी किती mark?
Happy birthday to you, happy birthday. Happy birthday.
नाही, पण ते वरती.
त्याला देऊ द्या, त्याला देऊ द्या.
तुला गाड्या आवडतात ना, म्हणून गाड्यांचे स्टिकर.
हा. हे बघा, वॉच आलेला आहे. थांबा, हा थांबा. किती रुपयाचा असेल तो अंदाज तुम्हाला काय?
15,000चा.
15,000. ठीक आहे. तू किती वर आली? 40. तू?
20.
20.
25.
25. रोम नाही, तुला माहिती आहे. दीदीला हिला माहिती असेल ना? तिला माहिती आहे. 40 कोण बोलला?
मी.
तुला अक्कल बिक्कल आहे? 40 कधी घड्याळ असते एवढा महाग? हं?
आयफोन.
94 lakh.
94 lakh बघा.
लाखाचं पण असते त्याचा.
हा, असते बरोबर. तू पोचलेली जवळपास गेलेलीस.
किती?
85.
काय?
हम्म.
मला वाटलं 85.
दीदीने दिलाय. 85. भावांचा चेहरा बघ. हा, बायकोन दिला प्लस पोयम ऐकायला लागली 4 मिनिटाची.
No speech right.
Danger बनवली ना तिने. तिला भारी सुचते काय ना काय.
जुलावतोय मस्त.
हे बघा, दाखवा भाऊ, बघू द्या. हे बघा, हे बघा, टी शर्टच आहे ना.
वॉच मस्त एकदम क्लासिक.
हा. ओके, एन्जॉय. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा आमच्याकडून.
एक्सपेन्सिव्ह VIP number आहे.
मग नाही, 1853 तो असं असं असं.
सिरियल नंबर वगैरे असेल. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
अट्रॅक्ट करते तो.
हम्म.
अरे, आणि हे पण मस्त आहे लॉक त्याचं.
बुक्सवर पाय पडला बघ.
85,000.
दादा येते ना? दादा लागेल आज 85 दादा. दादाचा हात बघ.
कोणला तुझा
85,000 हातामध्ये.
दादा तुला उचलून घेऊन टाकेल ना. तुझं आहे समजून तुला घेऊन टाकेल.
Hi guys.
तुम्ही पण तुमच्या नवऱ्यांना असं महाग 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 गिफ्ट द्या, समजलं ना?
मी बैलला फोन लावतो. हॅलो बैल, माऊला पकडायला ये.
नाही नाही, तक्षुला पकडले, लवकर बिल्डिंग मध्ये ये.
शिट्टी कसले वाजवते?
ए, शिट्टी वाजून दाखव.
कोणी शिकवली त्याला काय माहिती?
तक्षू, मला शिट्टी वाजून दाखव ना.
औषध घ्या.
शिट्टी काय मारतय?
चला, औषध घ्या.
इमर्जन्सी लागते.
हॅलो बैल.
कोणला तरी लावलंय फोन.
हॅलो बैल, माऊला पकडायला ये.
तक्ष.
नाही घ्या.
ए, तर टकी सुट्टी मारून दाखव ना. कसा काय मग ठरवलास काय एवढा महागडा गिफ्ट द्यायचा भाऊना?
काय
Where are you?
त्याला माझं प्रमोशन झालेलं ना 2021ला, मी अभ्यास करत होतो प्रमोशनचा, तेव्हा मी त्याला बोललो काय जरा पोराला घे, मला अभ्यास करू दे, मी तुला गिफ्ट देईन चांगलं काय.
हा.
तर तो बोलला काय देशील? तर मग बोलतो मला घड्याळ घे भारीतला टिसोटवाला.
हा.
तर मी बोललो, ठीक आहे घेईन टिसोटवाला.
तेव्हा बोललेलं 21ला. मग त्याच्यानंतर तक्षू झाला, त्याच्यानंतर मी प्रमोशन डिनाय केला कारण कोट्याला आलेला.
हा.
मग त्याच्यानंतर मग गेल्या वर्षी मुंबईलाच भेटला. मग मुंबईला भेटल्यानंतर मग बड्डे होऊन गेलेला त्याचा. मग त्याच्यानंतर आत्ता मी म्हणजे हे केला का बोला आत्ता तरी घेते मग. तर म्हणजे 3 वर्ष झाले त्याच्यावर बोललेलो तेव्हा.
अच्छा.
मग आता मला आठवलं का आता घेतला पाहिजे म्हणून घेतला.
85,000. नमस्कार बोल. नमस्कार.
नमस्कार.
माझ्या पप्पांचा आज वाढदिवस आहे.
माझा पप्पाचा मोजच आहे.
तर पप्पाला माझ्याकडून वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
मिनी खूप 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 पिशा.
मम्मीने पप्पाला गिफ्ट घेतलाय भारीतला. बोल.
मम्मानी बाबाला गिफ्ट घेतला आहे.
हा, पण मला काय नाही घेतलाय बोल.
मिनी काही नाही घेतला आहे.
मम्माने मला काय नाही घेतला बोल.
मम्मानी मला का नाही घेतला आहे?
कारण का माझा बर्थडे आज नाही आहे.
माझा बर्थडे मोठा नाही आहे.